तुमच्या गणपती बाप्पा दर्शन घेऊन टाका. आज गणपती बाप्पाचं शेवट दिवस विसर्जनाचा, अनंत चतुर्थी आज. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल आपल्याला तणनाशकाची फवारणी करायची होती, पण काल काय वेळ भेटला नाही तणनाशक फवारणी करायला. तर आता फवारणी करून घेऊ. आणि आपल्याला खालती विहिरीवरती महत्त्वाचं आहे, खालती विहिरीवर तणनाशक फवारणी करायची, कारण विहिरीजवळ खूप गवळ झालं आहे, तर तिकडे फवारणी करायला येते आपल्याला. तर आज वातावरण पूर्णपणे निवळ आहे आणि आज अनंत चतुर्थी गणपतीच्या विसर्जनाची तारीख आहे आज. तर आज गणपती बाप्पाचं विसर्जन पण करायचं आपल्याला संध्याकाळी. तर ते तुम्हाला दाखवतो. पहिले आपलं सकाळचं जे महत्त्वाचं काम आहे औषध मारायचं ते मारून घेऊ. आणि आपली काल मोटर चालू झाली नव्हती, तर काय प्रॉब्लेम नाही तो पण चेक करू. पहिले आता औषध फवारणी इथूनच बांधायची करायची आपल्या गवताची, तिकडून सुरुवात करून देऊ आपण औषध फवारणीला. रोडचं एक काढायचं गवत आहे ना, पहिले हे गवत जर कमी झालं तर शेतामध्ये पिकामध्ये जे गवत आहे ते बंद होईल. त्या अनुषंगाने पहिले रोडचं जे आहे बांधाचं जे गवत आहे ते बंद संपून टाकू आपण पूर्ण. खऱ्या अर्थानं आपल्याला इकडं राऊंड ऑफ मारायचं होतं तणनाशक बरं, कारण का विहिरीवरती ना खूप गवत झालं आहे. तर इकडं पहिले तणनाशकाची फवारणी करून घेऊ एकदा, आणि मोटर का चालू झाली नाही ते बघू आपण. आणि ते आपल्याला रेड लाईट लागला आहे, तर नक्की फ्यूज वगैरे गेला असेल त्याचा. ठीक आहे, चला फवारणी करून घेऊ आपण. फ्यूज गेला होता विहिरीवरचा, तो फ्यूज टाकून दिला. पाणी तर तुडून भरले. काल काल दिवसभर मोटर चालू होती, पण माझ्या ते काहीतरी दुपारी साधारणतः 12-1 वाजता मोटर बंद झाली आपली. त्यानंतर मोटर चालू झाली नाही, बघितलंच नाही आपण, पाऊस चालू त्या हिशोबाने. तर आता मोटर चालू होऊन जाईल. दिवा नाही, दिवा टाकून देऊ, मोटर तळ्यावरती चालू करून देऊ आपण. आता आपल्या इथलं औषध फवारणी करून झाली पूर्ण, कारण गवत खूप झालं विहिरीच्या काट्याला, त्या हिशोबाने त्यांना फवारणी करून दिली आपण इकडे. आता जाऊ घराकडे. तुमच्या गणपती बाप्पा दर्शन घेऊन टाका. आज गणपती बाप्पाचं शेवट दिवस विसर्जनाचा, अनंत चतुर्थी आज. तर त्या हिशोबाने गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आपल्याला. गणपती बाप्पाचं तुम्ही पण दर्शन घ्या, मी पण दर्शन घेऊ संध्याकाळ. मित्रांनो, गॅसची टाकी आली बरं का, आपलं टाकी भरून घ्यायची, गाडी आली तिकडं, तर टाकी भरून टाकू आपण, कारण की आपला घरपोच सुविधा आहे HP gas एजन्सीची. टाकी आपली आली गाडी, भरून घेऊ आपली. एक टाकी एमटी होती आपली, तर ते भरून घेऊ आपण या हिशोबाने. म्हणून मित्रांनो, टाकी घेऊन टाकली आपण, गॅसची गाडी गेली आहे. जेव्हा फ्री असतो ना तेव्हा थोडीशी ऑनलाईनची कामं करतो आपण, शेतकऱ्यांची, बाकीची लोकांची. तर जेवढा वेळ भेटेल शेतीतून थोडासा काम करताना त्यावेळेस आपण ऑनलाईनची कामं करत असतो आपल्या घरी बसल्या बसल्या. मित्रांनो, लाईट खूप उशीर झाला, पण आपली एक मोटर चालू झाली नाही. आपण सकाळी फ्यूज पण टाकले होते, त्यानंतर लाईट फॉल्टी होती, नंतर लाईट फुल आली, व्यवस्थित झाली, पण मोटर चालू झाली नाही आपली. बघू जाऊन चेक करू काय प्रॉब्लेम ते बघू, आणि मोटर आपली तळ्यावरती चालू करून देऊ, कारण तळ आपलं 2-2.5 फूट खाली गेलं आहे. किती पाऊस आला तरी एवढं भरणार नाही, पण आपण तळ भरासाठी आपल्याला ऑप्शन तोच आहे, मोटर चालू करून नाही. तर बघू काय प्रॉब्लेम विहिरीवरती जाऊन चेक करू एकदा आपण. आपला एक फ्यूजचा प्रॉब्लेम होता, बघू आता झाला सॉल्व, कारण का ऑटोमध्ये ग्रीन लाईट लागला आहे, मोटर चालू होऊन जायला पाहिजे आता. बघू चालू होते का.
ओके, झाली चालू आपली मोटर आता. कागद वरतून टाकून देऊ, जेणेकरून पावसापासून बचाव होऊन जाईल, ओलं होणार नाही स्टार्टर आपलं. आपली सोयाबीन ना पूर्णपणे वाळून गेली होती मित्रांनो. सोंगायची होती पण पावसाचा काय अंदाज काय कळा ना, जर सोंगून जर भिजली तर प्रॉब्लेम होईल, त्याच्यामुळं 2-3 दिवस राहू देऊ. शेंगा बघा कशा आहे, कमेंट करून सांगा बरं का मित्रांनो. लाख किती कमी की जास्त आहे सांगा बरं का आमच्या शेंगाला. गवत खूप झालं त्यावेळेस, त्या निंदल्याने गेली, त्यामुळे बघा शेंगा सांगा कशा शेंगा. पाणी मोटर चालू होऊन गेली, आपला फ्यूज गेला होता, चांगला फ्लो चालू आहे बरं का. शेवाळ खूप वाढलं, मासे काय भेटले नाही आपल्याला. माशांतर कोणाकडे काही जुगाड असेल तर कमेंट करा हो, कुठं भेटत असेल सांगा आपल्याला. 5-6 बॅगा मासे घ्यायचीच आपल्याला, कारण की शेवाळासाठी घ्यावं लागणार आपल्याला, कारण शेवाळ नाही खाल्लं तर मग नंतर मग ड्रीपसाठी खूप नंतर प्रॉब्लेम होतो, तर त्या हिशोबाने आपल्याला मासे बघावं लागतील. मित्रांनो या साईडला पावसाचं वातावरण फुल तयार झालं बरं का. आपल्याला मक्का नाही मग गाईंसाठी बनवली टाकलेली, तिला युरिया टाकायचा आहे, तर युरिया टाकून घेऊ. पाऊस आला तर मग सुई लागून जाईल. तर गमेल भरून आणलं आहे, तर एवढ्या मक्काला फुकून देऊ आपण युरिया. मग गणपती बाप्पाची शेवटची आरती, आज गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, तर मग सारे मंडळी एकत्र गोळा झाले, तर आज शेवटची आरती करू गणपती बाप्पाची आणि गणपती बाप्पाचं विसर्जन करून देऊ आज. तळके माळ मुक्ताफळ, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन शरणे कामना पूर्ती, जय देव कजित फरा तुझ गौरी. उचल गणपती बाप्पा मंगलमूर्ती. चला गणपती बाप्पा घेऊन जाऊ आता विसर्जनाला आपण.
प्रसाद घेऊन निवत घेऊन गणपती बाप्पा.
छोटंसं गणपती बाप्पा विसर्जन, गणपती मंडळ आपल्या वस्तीवर गणपती मंडळ सारं गणपती बाप्पाचं विसर्जन करू. मोरया मोरया मोरया. करता दुकारता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी दळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मान शरणे मात्रे मान कामना पूर्ती, जय देव. गणपती बाप्पा. झालं गणपती बाप्पाचं विसर्जन मित्रांनो. चला जाऊ घराकडे आता, आणि घरी जाऊन आपलाच थोडंसं भोजनाची व्यवस्था केली आपण घरी, तर जेवण वगैरे करू घरी जाऊन. आयुषचा गणपती आमचा, आयुष दादाचा गणपती बाप्पा. चला झालं गणपती विसर्जन झालं, जाऊ घराकडे आता. दिवस मावळला ते पूर्णपणे, अंधार पडायला लागलाय, जाऊ घरी आपण.